हॅलो एव्हरीवन, जय भीम सर्वांना मनापासून. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर जल्दी जल्दी या आपल्या लाईव्हमध्ये. मनापासून सर्वांचं जय भीम.
हा बाय गाई हे बघा.
हे बघा कसं खेळतो माझा पेलो, असं असं दाखवतो. अरे कसं पण चांगलं दिसत नाही. हे बघा. मग सांगा, झालं का जेवण वगैरे? आमचं तर जेवण झालं नाही, आत्ताच तर जेवण झालं नाही. माझ्या डोईला नेऊन आणलं होतं अंगणवाडीला, तिथं जेवण करून आणलो. आणि तिथली एक आयम्मा आहे ना, तिथं जेवाय देते की लेकरेला, तर तिनं म्हणले की उद्या आणि परवा सुट्टी आहे म्हणली ना, तर मला इतकी खुशी वाटली, इतकी खुशी वाटली की काही सांगूच नको आता. म्हणजे मी डेली डेली मॉर्निंग इतकी थंडी आहे ना, खूप म्हणजे खूप थंडी आहे. तरी बी मी सकाळी काय जल्दी उठत नाही, तरी बी खूप थंडी वाजाली. दिवसभरसुद्धा थंडी वाजाली. उन्हाला बसलं की ऊन लागाले आणि सावलीला बसलं की थंडी वाजाली. आता सध्याला येत चालाले. तर आता याला मी सकाळी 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 सात वाजता उठून ते दहा वाजेपर्यंत थोडं कामासाठी गडबडच होऊ लागली. का म्हणजे याच्या पप्पालासुद्धा मला सकाळी सकाळी डब्बा करून द्यावा लागते. ते ड्युटीला जाते आता. त्याच्यानंतर आम्ही दोघंच राहत्या, पण आता दोघांचं बी काम व्हावं म्हणताना दहा साडेदहा वाजते आता. याला जेवण करू घालावं, मी जेवावं आणि याला शाळेमध्ये घेऊन जाऊन अजून याच्यासोबतच तिथं बसावं लागते. म्हणजे नी आता यानं कसं आहे, याचं स्वभाव कसा आहे म्हणताना एकदम सायलेंट आहे. आणि तिथले मुलं कसे आहेत, थोडे अवकाळी राहते, थोडी मारहाण करते, मॅडमचं नजर कधी राहते राहीना.
हॅलो,
आणि यानं तिथं बसतो म्हणालाय, पण मलाच तिथं सोडून बिलकुलच येऊ वाटत नाही.
चलो मी
आता मोठ्या शाळेमध्ये गेल्यानंतर मी कसं ठेवतो की काय नाही की मला तर माहीत नाही, पण सध्याला तर तिथे एकट्याला सोडून असं येऊ वाटत नाही.
किती कोणा. हॅलो, चलो नाही.
कसं काय म्हणताना येऊ वाटत नाही, कारण आता इथून ते शाळेपर्यंत जावं म्हणजे दहा पंधरा मिनटं लागते चलत जायला. आता तिथं फक्त शाळा किती घंटे राहते म्हणताना कमसे कम तीन घंटे शाळा राहते, तीनच घंटे, किती दहा वाजतापासून ते साडेबारा वाजतापर्यंत. म्हणजे अंगणवाडी आहे ना ते, त्यासाठी फक्त साडेबारा वाजताच लेकरेला जेवाय ते देऊन ज्याचे त्याचे आई वडील येऊन लेकरेला शाळे शाळेमधून घेऊन जातात. तर आता आमचं रूम थोडं दूर आहे शाळेपासून, दहा पंधरा मिनटं लागते. तर आता जाणं येणं कशाला म्हणल्यावर मी तिथंच बसून राहतो. आणि तिथं अंगणवाडी कशी आहे म्हणताना बिलकुलच कोणीकूनसुद्धा तिकडून ऊनच येईना, बिलकुलच कोणीकून ऊन येईना, असं पूर्ण सावलीच राहते. आणि थंडीच खाली अशी फरशी थंडी की पाय तर असं झणझण करतात खाली ठेवल्यानंच, अशी थंडी आहे. तर तिथं तिकडं जाताना सुद्धा मी आता याला स्वेटरसुद्धा आणायला आलो आणि याला बी स्वेटर मला बी स्वेटर, सगळं शिस्तच काम करून घेऊन जातो मी मस्तपैकी.
फक्त माझं एकच काम राहते, कोणतं म्हणतानी भांडे घासायचं. ते भांडे घासायचं मी इव्हिनिंगच करतो, कधी पण इव्हन इव्हिनिंगच करतो. दिवसातले दोन तीन टाईमचे भांडे मी एकदाच घासून काढतो. आणि अजून एक काय म्हणतानी खूप या एक गोष्टीची खूप खुशी आहे की मला कोणी तेवढं प्रेशर टाकणार नाही ता, हेच काम आता का केली नाही, तेच काम आता का केली नाहीस म्हणून काही नाही त्याचा प्रॉब्लेम. तर माझ्या मनानं मी कोणतंही काम कधी पण करू शकतो करू शकतो काय म्हणतानी. आता याच्या पप्पाला मी टाईमला डब्बा करून दिलं, रियांशच्या पप्पाला, की त्यांचं काम होऊन जाते. ते एकदा शाळेत गेलं म्हणतानी काही नाही टेन्शन. आता याचंच मला सांभाळून, याला सांभाळून बिंबाळून घेऊन याला शाळेत घेऊन जायचं, घेऊन यायचं, सध्याला हेच काम आहे. मी तर आता वाचून घेणं बी सोडून टाकून दिलो. तरी बी वाचून घेणं सोडून टाकलं म्हणतानी माझ्या दिमागातून तर काही गेलेले नाही, सगळं दिमागामध्ये आहे. पण सध्याला थोडं रिलीफच हाव. जून महिन्यापासून करावं जॉब वगैरे. आता सध्याला तर काही टेन्शन नाही, मस्तपैकी आराम करायचंच आहे. आणि मी डेली लाईव्ह याच टाईमला येतो, कधी या टाईमला येतो कधी येईना. या चॅनलवर थोडं लाईव्हला बी जास्त व्ह्यूज येत नाहीत. शॉर्ट व्हिडिओला चांगले येवालेत, पण लाईव्हला बघा आतापर्यंत चार मिनटं झालेत तरी बी एकसुद्धा व्ह्यूज आलेले नाही. तर माझं त्या चॅनलला मी लई म्हणजे लई मिस करालो. आता त्या चॅनलवर मी ते म्हणजे तीन चॅनल जे डिलीट झालेत, तर ते तीन चॅनल डिलीट कसं झालेत याच्यावर मी एक व्हिडिओ विलॉंग व्हिडिओ बनवून टाकतो. तशी गलती तुम्ही कोणी पण करू नका, ज्यांनी बी नवीन नवीन क्रिएटर आहेत त्यासाठी त्या त्यांच्यासाठी. तर छोटी छो छोट्यामधून छोटी जरी गलती केलं ना तर यूट्यूबवालाच आपलं चॅनल रिमूव्ह करून टाकून देते.
पिजाले पिजाले पिजाले
त्याच्यामध्ये सबस्क्रायबर किती बी राहू द्या, व्हिडिओ किती बी राहू द्या, किती बी चांगलं चॅनल चालू द्या. तर एक गलती तर माझी झाली की ते ऑटोमॅटिकच एक चॅनल माझं बंदच झालं होतं. तर दुसरे दोन चॅनल यूट्यूबवाला रिमूव्ह करून टाकून दिला आहे. त्याचं तर एका चॅनलचं तर मला कारण बी समजलं नाही की का केला आहे काय नाही ते मला ते काय समजलंच नाही. तर मी बी सोडून टाकून दिलो आता त्या चॅनलच्या मागं लागणं. आता रिमूव्ह एकदा जर चॅनल रिमूव्ह झालं तर त्यानं रिटर्न चॅनल ते देणं आपल्याला म्हणते ता अप्लाय करून घ्या म्हणून म्हणतात, पण आपल्याला ते रिटर्न चॅनल बिलकुलच देईना. आता मी करून बघलो, अप्लाय बी करून बघलो, तरी बी त्याच्यामध्ये काय सोल्युशन नाही आणि सोल्युशन भेटणं बी तेवढं पॉसि पॉसिबलच नाही. आपणच काय करावं म्हणतानी नवीन एकदम नवीन ईमेल I D काढून लॉग इन करून चॅनेल दुसरं काढूनच चॅ आता व्हिडिओ त्याच्यावर अपलोड करावं लागते. आणि असं चॅनेल चॅनेल काढून हवं की पहिलंच जे आपलं चॅनेलचं नाव होतं आता एक्झाम्पलमध्ये माझं पहिल्याचं नाव काय होतं, चॅनलचं नाव सोनी दगडे होतं, सोनी दगडं ईमेलचं होतं आणि चॅनलचं नाव अग्निमाता फॅमिली बिलॉंग होतं. तर त्याच नावावर मी दुसरी दुसरं चॅनल काढू शकणार. एखादी काढलं काढलं काय मी काढलोच होतो, सेम त्याच नावावर मी दुसरे चॅनल काढलो होतो. तर यूट्यूबवाला त्याला रिमूव्ह करून टाकून दिला, माहीत आहे, रिमूव्ह करून टाकून दिला. रिमूव्ह करण्याचं कारण तेच होतं माझ्या चॅनेलचं. तर मी एक प्रॉपर एक विलॉंग व्हिडिओ बनवून टाकणार आहे, तर तुम्ही बघू शकता आणि तुम्ही तसे गलत्या बिलकुल करू नका तुमच्या चॅनेलवर. मी एक ऑर्डर केलो, मस्त आले बरं, मला पण छान वाटलंय या प्रोडक्टविषयी, खूप छान प्रोडक्ट आहे हे. आपलं एकटी आपण व्हिडिओ काढत्या ना तर एकटीला प्रॉब्लेम होईना, छानसं आपल्याला हेल्प करते. खूप छान आहे, छोटंच आहे पण एका जास्त महागाचं नाही. तुम्ही छोटे क्रिएटर एखादी घ्याच राहिले आणि घेऊ शकता, खूप छान आहे. दाखवतो थांब तुला आपण दाखवतो, ह्याच्यामध्ये लावते फोनला. हे बघा, हे माझा मुलगा आहे, यालाच घेऊन जातो दररोज शाळेमध्ये. त्याला मला मी करताना याला थोडं रागराग करतो, पण याला एकट्याला मला बिलकुलच सोडा वाटणार, बिलकुलच सोडा वाटणार. आता थोडं सतुल्यानं थोडं रागराग करतो, पण याला मला बिलकुलच एकट्याला सोडा वाटणार. याला लई म्हणजे लई शांत आहार होऊन एकट्याला सोडून आलो, तिथं मारलं ना तर त्यांना टीचरला बी सांगणार की मॅडम मला यानं मारलाय म्हणून, कोणाला सांगणार सांगणार काय सांगणार, आपलं आपणच लढत बसते.
मम्मी
म्हणून मी याला तिथं सोडून येत नाही, सोबतच जातो, सोबतच येतो, तिथं जेवू घालतो आणि संगच याला घेऊन आणतो.
मम्मी कोण होतो मम्मी ना पप्पा जात.
हम्म. हम्म. होय जाऊ पार्कला जाऊत आपण, होय जाऊत.
मम्मी कसं खातो मी छोला खातो, कोंडी खातो,
हां होय, हां अजून काय खेळतोस?
कोंडे खातो, मी कोंडी खातो.
होय.
अजून काय खेळतोस?
काय खाणूत?
केक.
हा.
हां, अजून काय पाहिजे तुला?
के के कुकुटी चॉकलेट.
चॉकलेट पाहिजे.
हाँ, बहुत आगे फायदे ए बहुत सारे चॉकलेट फायदे वाला.
बडा चॉकलेट पाहिजे, बहुत सारे पाहिजे.
हाँ, बहुत सारे चॉकलेट का फायदे बहुत सारे ये.
हम्म. तू म्हणून दाखवू यांना सगळ्याला, म्हणून दाखवू तू म्हण. One two three four five six.
One, two, three, four, five. Apple, apple, apple. Up.
A for apple,
D for cat.
A for apple,
D for apple.
B for ball, C for cat, D for dog, E for elephant, F for fish, H for hen, J I for ice cream,
D for ball. D for cat. D for dog. V for cat. V for fish. N. Uncle.
J for jug, K for kite, M for monkey.
The G. Cat. Cat.
मी काय म्हणालो, तू काय म्हणालास? मी जे म्हणालो तू म्हणतच नाहीस.
Apple cat. म्हणतो.
हा, ते मॅडम बी म्हणू घालाली तरी बी चांगलं म्हणत नाहीस.
A B C.
काय बी म्हणणं हलास.
मी म्हणतो मी.
हा, म्हण. A B C D E F G H I.
A B C D E F G H I apple apple
होय की, जा म्हणा जाय.
apple
येई ना मला.
apple
आता त्यानं म्हणलं तसंच म्हणावं म्हणा आता.
apple apple apple.
तर मॅडम म्हणू घालते तर तिथं ना तर म्हणना बी म्हणा. आणि ते मॅडम बी याला पूर्ण नवं नवं लेकरू होय, मग सगळं म्हणू घालावं म्हणून बी म्हणा. तिनं बी अर्धा अर्ध म्हणते. ए फॉर म्हणते, त्याला समोरचं वर्ड म्हणायला होते, त्याला काही येईच ना. आता आता तर झाला त्यानं आता कमसे कम एक पंधरा वीस दिवस झाले त्या अंगणवाडीला घेऊन चाललो.
मम्मी आता पप्पा काय येतं?
संच्या पारी येते आता. आत्ताच येणार पप्पा, संच्या पारी येते आता. तू काय जेवलास?
बुवा.
अजून?
बुवा.
अजून काय जेवलास?
बिर्याणी.
अब्बो, कोण दिले तुला बिर्याणी?
आम्ही सब दिले अंकल अंकल दिले ते बिर्याणी दिले.
कोण? अरे त्याला आयम्मा होय रे, ते आयम्मा होय.
बिर्याणी कवा दिली? भात वरण दिली.
अभी बाहेर.
भात वरण करते आयम्मा खायला, दुसरं काही देईना.
मम्मी बहुत सारी कलर एक बटन कसे आली है मैं दबा दबा
इथं बस, रेडी आहे, इथं बस, ए इथं बस, त्याला हालू नको, पडते. इकडे तू मजा येते.
मैं इथे बसू.
बस बस.
मम्मी हे बटन कशाला आले? बटन हे बटन कशाला आली?
ते वाजून हो, दाबून हो त्याला.
हं? ये क्या है मम्मी? ये ये क्या है? ये क्या है? ये पीछे से पीछे
होय.
इसे दबा के और जाते हैं, इसे दांत पीछे आते हैं,
ते काय म्हणतात त्याला, काय म्हणतात?
ये दांत पीछे आते हैं.
नाही ते काय होय?
अभी ये बटन नहीं होत, बटन
बटन हाय र ते, मुंग्या होईत, मुंग्या मुंग्या होईत काळे.
मुंगिया काय येत आहे मुंग्या?
हम्म.
काय मुंगी होत काय?
हम्म. त्याला धक्का मार नको, पडते.
ठीक मारो
मारू नको, पडते म्हणलं.
तुला ठीक मारतो.
तू खेळ जा जाय.
बाबा बेबी कालो.
मग बोल, हॅलो जय भीम सर्वांना म्हण. जय भीम सर्वांना, मनापासून जय भीम. आमच्या लाईव्हमध्ये या, दररोज आमच्या लाईव्हमध्ये येत जा, आम्हाला सपोर्ट करा, तुमचं सपोर्ट राहू द्या आमच्या चॅनलवर. खूप सबस्क्रायबर वाढत आहेत, पण लाईव्हमध्ये कोणी पण येत नाही, तर रिक्वेस्ट करून आमच्या लाईव्हमध्ये येत जा आणि तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते तुम्ही आम्हाला शेअर करू शकता. एखादी आमच्यापाशी त्याचं काही सोल्युशन राहिलं ना, आम्ही सांगू शकता तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन. असं पहिल्याच्या चॅनलवर मला खूप जण असं विचारलेत, म्हणतानी माझं हे प्रॉब्लेम आहे, ते प्रॉब्लेम आहे, याला कसं सोल्युशन करावं, कसं सॉल्व करावं म्हणून खूप जण विचारले. त्यासाठी असं म्हणत आहे बरं का. तर कोणाचं प्रॉब्लेम कोणी सॉल्व करू शकणार, ज्याचं प्रॉब्लेम त्याला सॉल्व करून घ्यावं लागते.
ये बटन किसने किया है? मैं बटन दबाऊं? बटन दबाऊं?
दाबून हो पडते ते,
अबे जाते दिखते इथं दो बोर्ड येते, जाते दिखते.
दाबून हो पडते ते, ते पडते
पण ये बोर्ड
आणि पडल्या ना कसं हे ग, तू धक्का मारशील ते पडल, मला राग येते बरं की. हां, तू उठ उठ, तू उठ, जा खेळ जा, गाडी खेळ जा, जल्दी उठ.
हिया हिया.
बोल हॅलो हाय.
हॅलो हाय.
जय भीम.
देवी.
कसे आहात तुम्ही?
कसा तुम्ही?
आमच्या चॅनेलला सपोर्ट करा,
तमका
लाईक करा, कमेंट करा.
लाईक करा.
आमचे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतेत म्हण.
कसं वाटत?
आमचे रील्स कसे वाटतेत, आमचे लॉंग व्हिडिओ कसे वाटतेत म्हण.
कसं वाटत?
आम्ही आता कंटिन्यू याचा रील्स बनवाव की बंद कराव म्हण.
दोघं भगवान ठिकाण नाही.
हम्म.
मुलगी आला तर ठीक आहे, नंतर ठीक आहे उद्या फक्त करो.
हम्म. हम्म, फ्री बघ.
कसे आहात तुम्ही?
हम्म.
कसे आहात?
हां म्हण तिथं A B C D E F G H I J K L M
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U W X Y Z.
N O P Q R S T U W X Y Z. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, nine, twelve, thirteen, fourteen, sixteen, sixteen, seventeen, eighteen, thirty, twenty, twenty-one, twenty-two, twenty-three, twenty-four.
twenty one twenty two twenty three twenty four twenty five.
Apple, apple, games, one games, get, get, get,
Apple apple apple.
get, get,
हे काय ते गेम्स काय आहे ते?
get, get.
उठ आता, बकळ झाले, उठ
Me,
उठ, बंद करतो आता त्याला.
yeah.
पडल्यान डोडीला जोरात मारतो बरं की. ए पडल्यान लय जोरात मारतो म्हणलं.
हं?
कसं बघ ना आता बडोहराच पैसा बिलकुल बी अक्कल नाही. किती बार सांगू दे. दुसऱ्याच्या लेकरेला किती की टॅलेंट भरू भरू आहे कुठून कुठून. किती की छान छान रील्स काढतात लेकरं. तुला कुठं घालाव नेऊन. चला आता उद्या याच टाईमला आपल्याला लाईव्ह लाईव्ह येऊता.